आणि कारली बघ, मुंबईची कारली आहेत मोठली.
हे बघ, कारला मोठा झालाय.
मोठ्यातलाच आहे.
हो ना, हा कारला बघा.
हो, ही मुंबईची मामी आहे.
हे बघा मंडळी, आपल्या अंगणामधून ना केवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आलेल्या आहेत आणि एकदम फ्रेश भाज्या मिळाल्या ना आई?
हो, एकदम फ्रेश.
तर बाबा, कसं वाटलं तुम्हाला एक दिवस आले होते?
गावाला आल्यावर एक दिवस आलं तरी खूप बरं वाटतं.
हा.
ते गावाला आल्यावर आनंदच वेगळा असतो.
हा तर आपण शेवटचा दृश्य बघतोय. आता कधी आपल्याला परत यायला भेटेल तेव्हा कदाचित शिमग्यामध्ये नाही तर मे महिन्यामध्येच ना.
हो हो हो, शिमग्यामध्ये आता येऊ आपण.
आता गावात जास्त म्हातारी कोतारी माणसंच ना.
म्हातारीच माणसं, कोण टणका माणूस नाही.
हो, फक्त सणासुदीला आला की गाव भरतंय.
घाबरत कोण नाही.
हो, ते तर आहे. सफेद तीळ आहे ना पप्पा?
हो, सफेद तीळ आहे ते.
सफेदवाले, काळ्याचा अलग असतो.
हे बघा, हे सफेद तीळ आहे.
हे बघा आतमध्ये कशी तीळ आलेले आहे. तर इकडे ना आता मी जेवायला बसलेलो आहे आणि आज बघताय मस्तपैकी आपण केळीच्या पानात सर्व जेवण वाढलेलं आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आपल्या कोकणातल्या गावी आपला शेवटचा दिवस आहे, म्हणजे उद्या ना आपण जाणार आहोत मुंबईला. तर आज सर्व तयारी वगैरे करायची आहे आणि ह्या सर्व गोष्टी खूपच जास्त आता मिस करणार आहे. खास आपण गणपतीसाठी आलो होतो आणि इकडे बरेच दिवस राहिलो आणि छान वाटलं. गावाला आल्याच्या नंतर ना परत मुंबईला जावंसं वाटत नाही. आणि आज शेवटचा दिवस आहे ना, तर सर्व तयारी वगैरे करायची आहे. उद्या पण तयारी आहेच, पण आज थोडंफार आपण जे होईल ते करू आणि त्याच्यानंतर उद्या पण सर्व बॅग पॅकिंग तर असणारच आहे. आणि आज शेवटच्या दिवशी ना म्हणजे थोडासा गावामध्ये मंदिरामध्ये जाऊन थोडंसं दर्शन पण घेऊ, कारण ह्या परत गोष्टी अनुभवायला भेटणार नाही मुंबईला. आता डायरेक्ट कधी शिमग्यामध्ये किंवा मे महिन्यात येऊ तेव्हाच. तर मंडळी, आता ना आपण अंगणात आलेलो आहोत आणि अंगणामध्ये ना आपल्याला वेगवेगळ्या भाज्या सर्व घेऊन जायच्यात मुंबईला. तर आई, आज काय काढायचं आहे आपल्याला?
आपण कारली वांगी बघूया, काढून ठेवूया.
हा, आणि मग उद्या मग पालेभाजी ते सर्व घेऊन जाऊ.
उद्या मग पालेभाज्या काढूया.
हा, कारण पालेभाज्या कशा नाही तर खराब होतील एक दिवस राहिले तर. हे वांगी वगैरे तोपर्यंत काढून ठेवतो, म्हणजे घाईमध्ये परत काळ्या भेटत नाही.
हो.
चला तिकडे त्या साईडला ना आपली वांगी म्हणजे भरपूर झालेली आहे. चहाची पात पण नाही काढूया, म्हणजे ती सुकली तरी काही हरकत नाही.
हो, ती पण काढायची. ती पानं नंतर काढूया ना.
हे बघा इकडे ना, इकडे मस्त वांगी झालेली आहेत.
हा पडवल बघ झालाय तो या.
हो, पडवल घ्यायच आहे
पडवल मामी, पडवल बियाणं असू दे ना. आ का काढू नेता आता
काम ने.
की बियाणं राहील काय मग?
बियाणा ती घेईल कुणापासून तरी ना मामी. आणि कारली बघ, मुंबईची कारली आहेत मोठली.
हे बघ, कारला मोठा झालाय.
मोठ्यातलाच आहे.
हो ना, हा कारला बघा
हो, ही मुंबईची मामी आहे.
हई मुंबईची आहे हो.
केवढा मोठा झालेला आहे, एकदम भला मोठा कारला आहे. मुंबईला कशी कारली मोठमोठी होतात तशा प्रकारे हा कारला झालेला आहे. मस्त झालाय कारला.
आहे ना ती गावठी आहे.
हो, काढून आता पोटली पकड.
हो, काढून घे. इकडे बघायला लागतील अजून पण कुठे कुठे पाण्याच्या आड लपलेले असतात.
ही मोठ्यातली कारली आहेत.
हा दे.
ठीक आहे मामी, आता पडवला होतील हा.
हा बघ ती मग बियाणं ठेव नंतर. हा बघ हा इथे एक वात पडलाय ना पडवलीची.
हो
मग हे ने.
हो, तिकडे एक फुल आलंय. हा इकडे पण मस्त आहे बघा. हा पडवल इकडे आलाय. पडवल कसं एका हप्त्यात ना भरपूर मोठा होतो, बघायला नको.
हा तरी बघितला ना लवकर कसा मोठा झाला तो.
हा केवढूसा होता, छोटूसा होता, लगेच 3-4 दिवसामध्ये एवढा मोठा झाला.
आणि ही पडवल ना आमची मोठ्यातली हाय, लांब म्हणजे पडवला होतात.
हो
तो एक बियाणं ठेवलेला बघितलं ना केवढा होता.
हो,
अगं तो काहीतरी बघा तुमचं दोन काही जमिनी लागली.
हा तुकडे कर, हा म्हणजे कसे बरे पडतात. बियाणा पण लागतो ना, तर बघायला लागतात. एक होता ना तो खराब झाला म्हणजे.
कारली किती होती मामी, लय होत आहेत कारली
हे बघा कारले कसे.
वर दे मग सुकवून.
हे दे, हीच गावची मजा असते, गावाला अशा फ्रेश भाज्या मिळतात.
बारीक बारीक. हो आजी आजी ही बघ ही कारली आहेत ना मोठी लांबडी, ती राहू दे ती आता आजीच.
ही राहू दे, ही नको, ती तशी पण कापायला भेटणार, त्याच्यामध्ये काय नाही.
हा
ते बघ त्या साईडला हात बाई,
मोठी झाली ना की आजीच त्यांना ना सुकवून ठेवली.
त्या साईडला तिकडे बघ मस्त झालंय. तिकडे समोरच्या साईडला बघ, तिकडून बघ आधी.
तर तिकडून जायला लागेल ना.
इथून नाही वांगी काढून घेतेस ना मग.
हो आता इथून रस्ता आहे तो.
हा वांगी पण मस्त झाली ते बघा. वांगी त्या दिवशी आहे आपण कड्या बघितलेल्या ना, छोट्या छोट्या, लगेच झाली काही कळला पण नाही.
हो छोट्या होत्या ना, आता केवढी पटकन झाली ने.
हे बघा वांगी एकदम फ्रेश, लांबड्या वांग्याचा प्रकार आहे हा.
लांबडा आहे मोठ्यातली.
हा
गावाला अशीच वांगी असतात मोठ्यातली.
एक एक करून आई सर्व आता काढून घेते. हे बघा अशा फ्रेश भाज्या आपल्या गावच्या अंगणामध्ये येतात. अजून आहेत ना, किती झाली?
हो
4 झाली. 1 2 3 4 आहेत. तो पण काढून घे. मस्त झाली वांगी, काय पण बोल, वांगी ह्या टायमाला लई झाली. आली तेव्हा छोट्या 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 कळ्या झालेल्या आणि आता भरपूर मोठ्या झाले ते बघा.
ही पण कळ्या होत्या.
दे किती भरपूर, किती 5 की 6 झाली, 6 झाली वाटतं. ही पानं मग आपण उद्या काढूया ना, पानं उद्या काढूया.
हा पानं उद्या काढायची.
हा नाही तर खराब होते. लय बरीच भेटली वांगी.
हो आता आता परत होती ती आजीच घेईल, आजीच लांबवती.
बघ अजून पानाच्या खाली असे लपलेली असतील. भरपूर झाली तरी पण वांगी. अरे बघ वांगी भरपूर भेटली.
हो मा भरपूर गवली पाना अडवड्याची
हा ती पण घ्यायची आहेत.
तिथं घ्या त्यांना.
तिकडे ही आहे सर्व, तिकडे कारली झाली ती काढायला लागतील.
अरे आता इथे दोन कारली बघितली होती, काढला तिथला या कुठं गायब झाला?
नाही मी नाही काढला, दिसत नाही ती पानाच्या खाली लपलेली असतात ती.
हो इथे काढला, दोन बघितली होती.
बघ वांगी पण भेटली, पडवल पण आहे आणि कारला पण आहे. बघतोय अजून. याची बी कोणती लावलेलीस? मोठ्या कारल्याची आहे ना?
हो मोठं.
चांगलं मोठमोठं मुंबई सारखं होतात, नाही तर गावाला छोटे छोटेच कारले असतात.
मुंबईचीच आहेत,
हा
मुंबईचीच आहेत. आम्ही मुंबईची कारली गेल्या वर्षी आणलेली ना बियाणं ठेवायला ना मामी.
पातळ कापून न्या.
पाच ना त्याची.
हो पात पण कापायचे. मग ह्या साईडला पण अशी कारली झालेली आहेत.
हे गोंडा कधी होती? हे हा बघ कळा झालाय.
काय म्हणजे गोंड्याला ना.
हा बघ गोंड्याचा. मी गेल्या वर्षी ना फुला सगळी टाकली होती मे मध्ये, हार होत ना देवाचं, ती फुला मोठ्यातलं गोंडा आहे ते
हम्म हम्म हो मोठ्यातला तो. हे बघ इकडे पण ना कड्यान कड्यान अशी कारलीच आहे.
झाला पण
आई जी छोटी छोटी आहेत ती नको काढू, ती होतील आजी.
छोटी नाही काढत ती, आधीच काढेन नंतर मोठी झाली की.
हा जे कड्या आल्यात ना ते राहू दे.
ही छोट्यातली आहेत ना मोठ्यातली.
हा मोठी मोठी म्हणजे हात ती काढ.
ठीक आहे.
ही बाकी पण अशी बरीच अशी छोट्या छोट्या कळ्या आलेल्या आहेत, ते 2-3 दिवसात अशा मोठ्या होतील लगेच कारले बघा असे झालेत. मोठ्यातलेच नाही, ह्यांची भाजी भरपूर होऊ शकते. आजी अशी ना सुकवून पण कारल्याची भाजी बनवते, म्हणजे कारली जास्त झाली ना की ती ड्राय म्हणजे सुकवते आणि कधी पण नंतरला सुकल्याच्या नंतरला खाऊ शकतो ना आई.
सुकल्यावर आम्हाला देते.
हो भारी लागते ती पण, एक नंबर.
भाजी छान होते ती सुकल्यावर पण कारली.
एकदा दिलेली खायला बघ, असली तर नाही तर राहू दे. तिकडे पण असे छोटे छोटे कड्या आलेले आहेत, त्या बघा. आणि बघा मंडळी, आपल्या अंगणामधून ना केवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आलेल्या आहेत आणि एकदम फ्रेश भाज्या मिळाल्या ना आई.
हो, एकदम फ्रेश.
बघ किती वांगी पण भरपूर कारली आणि पडवल जास्त नाही, पडवल एक होता, एक होता तो खराब झाला.
ह्या वर्षी पडवला ना पाऊस खूप पडतोय ना, त्याच्यामुळे पडवला अजून चांगली झाली नाही. आता नंतर थोड्या दिवसांनी बघ पाऊस कमी झाला ना की पडवला भरपूर होते.
हो तो ही पण तरी पण बऱ्यापैकी मस्त भाजी मिळाली. तर मंडळी इकडे बघताय पप्पा सुद्धा आलेले आहेत खास गावाला आणि आम्हाला खास करून न्यायला चालू ना.
हो, सगळ्यांना न्यायला आलोय.
हा एक दिवसासाठी झालेत. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊया ना, पप्पा पण सोबत येतात.
हो, चल जाऊया.
चला इकडून वरती निघालोय मंदिरात जायला आणि आज पप्पा मस्त ऊन पडलंय ना.
हा चल. हो, आज पाऊस कमी आहे जरा.
हा उद्या पण असाच म्हणजे ऊन असलं ना तर बरं आपल्याला जायला बरा पडेल. हा बघ आज भयंकर ऊन पडलंय, मस्त वातावरण झालंय. चला जाऊया मंदिरामध्ये. इकडून ना मंदिरामध्ये जायची वेगळीच मजा असते, कारण इथे ना दोन्ही बाजूला सर्व हिरवगार आहे आणि आमच्या घराच्या मागूनच हा रस्ता आहे. तर आम्ही इथूनच म्हणजे मंदिरात काही कार्यक्रम वगैरे असला ना तर इथूनच जातो, एकदम शॉर्टकट आहे, बरा पडतो. आणि दुसरा रस्ता ना इथून खालून आहे, आमच्या घराच्या खालून इकडून अशी वाट गेल्यावरती मंदिरात जायला. भारी क्लायमेट झालंय आज बघा, वातावरण बघा कसं मस्त झालंय. हा मस्त वरतून पाणी येतोय सर्व झऱ्याचा डोंगरातून, पाय धुवूनच जातो इथून जाताना. आता पाणी कमी झालंय बाप्पा.
हो, पाऊस कमी आहे ना.
हो, नाही तर पाऊस आला की केवढा मस्त पाणी येतं.
हो, हा वरून पूर्ण येतो कातल्यातून वरून पाणी, डोंगराचं पाणी येतो.
हो तिकडे वरती ना पूर्ण कातळ भाग आहे त्या साईडला. पाऊस जोरात आला ना की वॉटरफॉल वगैरे मस्त दिसतात आणि हा पाणी पूर्ण नदीला जाऊन भेटतो खाली. चवळीची पानं इकडे भरपूर झालीत.
हो.
पावसाळ्यात आता ना चवळीची पाने इकडे तिकडे भरपूर होतात, म्हणजे घरात वगैरे आम्ही घेऊन जातो, हीच पानं घेऊन जातो, बरी पडतात सर्व ठेवायला वगैरे. चला आता वरती जाऊया, टाकीच्या इथे पुसलोय. इकडे ना आमची गावची टाकी आहे, हे बघा. आता कसं पाणी भरपूर प्रमाणात असतो, त्याच्यामुळे टाकी पण पूर्ण ओव्हरलोड होते. बघा हा पाणी सर्व वेस्ट जातं, पण पाणी जास्त असल्यामुळे ना आता 24 तास पूर्ण नळाला पाणी असतो घरामध्ये, तर काही टेन्शनच नाही. प्रत्येकाच्या घरोघरी नळ आहे ना, तर कुठे जायची गरज नाही पडत आम्हाला, आणि 24 तास पाणी चालू. चला शेवटचं आता मंदिरामध्ये दर्शन घेऊया आपल्या महामाई देवीचं. इकडे ना मंदिरामध्ये ना आमच्या इथे म्हणजे अशी वेगवेगळ्या फुलांची लागवड पण करतात. हा बघा कसला फुल आहे, एवढा भारी दिसतोय.
ही चहाची पात इकडे नेहमीच असते, घेऊन जातो ज्याला पाहिजे तो घेऊन जातो. तिकडे पण सर्व फुलं आहेत ते बघा, भारी वाटतो इथे. आता इकडे सर्व बेनलं आहे, नाही तर गवत वगैरे वाढला ना तर प्रॉब्लेम होतो की इथे दिसत नाही सर्व गवंदनी. पण आता बेनतात सर्व माणसं इकडे, काही टेन्शन नाही. इथे लागवड पण करतात अशी भाज्यांची वगैरे. हे सर्व गोंड्याचे फुलं आहेत इकडे. तर आलोय मंदिराच्या इथे, हा आपला गावचा श्री महामाई देवीचं मंदिर बघा. चल आतमध्ये जाऊन दर्शन करूया, बाहेरचा गाभारा दाखवतो.
घंटा वाजल्यानंतर 2 मिनिटं उभं राहायचं.
पप्पा बोलतात की घंटा वाजल्याच्या नंतर आणि 2 मिनिटं घंट्याच्या खालीच उभा राहायचा, म्हणजे तो व्हायब्रेशन असतो ना, तो वेगळा फील होतो.
पॉझिटिव्ह आहे.
हा, इकडे सर्व पॅसेज आहे, गाभारा आहे आतमधला मंदिराचा. मीटिंग वगैरे असली तर इकडे सर्व चर्चा वगैरे होते. आणि इकडे पण सर्व माणसं बसायला वगैरे दुपारची येत असतात. तिथे कसं वरचा भाग आहे ना मंदिरानं आमच्या पूर्ण गावच्या वरती आहे, त्याच्यामुळे इकडे ना असा थंडावा असतो. पप्पांनी दर्शन करून घेतलेलं आहे, मी पण करून घेतो. ही आपल्या गावची श्री महामाई देवी. लाईट गेली वाटतं पप्पा?
लाईट गेली.
हां, आता चालू होती लाईट. हा चार्जिंगचा बल्ब आहे इथे, लाईटिंग वगैरे चालू होती इकडून, आता बंद झाली, लाईट गेली वाटतं. चला दर्शन करून घेतो मी पण. आता इकडे पण नाही बघा सर्व फुलं ठेवलेली आहेत देवीजवळ. हा खाली फुल दाखवलं ना आपण, तोच आहे. ते मंदिरामध्ये देवीजवळ नेहमी ठेवला जातो. आणि हे सर्व सदाफुलीची फुलं आहेत बघा. सकाळ सकाळ पूजा करतात सर्व आमचे गावचे पाटील आहेत ना ते, आणि नंतरला फुलं वगैरे ठेवण्यात येतात. बाबा कसा वाटला मंदिरात दर्शन करून?
मस्त वाटतो, कारण गावाला आल्यावर देवाचं दर्शन मेन असतो आमचा.
हां
आल्याला पहिले देवाचं दर्शन घेतो, नंतर सगळी घरातली कामं होतात.
हो, पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी हा दर्शन करूनच जातो.
हां, शेवटच्या दिवशी आम्ही नेहमी असतो.
पहिला आलं ना की इकडे येतो मंदिरामध्ये देवीचं दर्शन करायला, आणि जाताना पण एकदा करून जातो.
कारण कारण एक वेगळीच फिलिंग येते. देवाचं दर्शन झालं की सगळं बरं वाटतं जरा मनाला.
हा चला आता खालून दाखवूया, गाव दाखवतो तुम्हाला. आता कसं एकदम ना मस्त ऊन पडलेलं आहे. आता ना हळूहळू सर्व भात पण पिकायला चालू झालेले आहेत खालच्या साईडला. असाच ऊन पडला ना की पूर्ण म्हणजे पिकत जातील सर्व भात. आणि हा आपला ना पूर्ण गावचा दृश्य आहे, कसला भारी दिसतंय बघा. ऊन पडला की असा असतो, पाऊस पडला की पूर्ण वरती काळा काळा असतो आणि ढग एकदम पूर्ण काळे काळे झालेले असतात. मंदिरामध्ये नेहमी येतच असतो, वरतून कसं बसायला पण एकदम छान वाटतो. इकडे ना सर्व गावची मुलं किंवा कोण पण येतो आणि बसतो इथे. वरतून नजारा असा फील गेला ना एक नंबर वाटतो, त्यामुळे भारी वाटतं. आणि हवा कंटिन्युअसली इथे चालूच असते.
हे बघा, हा पूर्ण इकडे बसायलाच असा कडप्पा बांधलेला आहे, छान वाटतं म्हणजे. तर बाप्पा कसं वाटलं तुम्हाला एक दिवस आले होते?
गावाला आल्यावर एक दिवस आलं तरी खूप बरं वाटतं.
हा.
एक गावाला आल्यावर आनंदच वेगळा असतो. आणि पावसाळ्यात मेन कसं एक वातावरण एक वेगळं असतं, हिरवंगार असतं एकदम मस्त, जावंसं वाटत नाही.
हिरवागार सगळीकडे भेटतं ना बघा. जावंसं वाटत नाही ना? हो. आणि हा खास दृश्य ना आम्ही म्हणजे मुंबईला गेल्याच्या नंतर खूपच जास्त मिस करतो. हा तर आपण शेवटचा दृश्य बघतोय, आता कधी आपल्याला परत यायला भेटेल तेव्हा कदाचित शिमग्यामध्ये नाही तर मे महिन्यामध्येच ना.
हो हो हो, शिमग्यामध्ये आता येऊ आपण पालखीला.
हो हो, तेव्हाच पाहायला भेटेल.
हां.
तेव्हा म्हणजे हिरवागार नसेल, पण पावसाळ्यामध्ये हा शेवटचा दृश्य. आता डायरेक्ट पुढच्या वर्षी आपल्याला गणपतीमध्येच पाहायला मिळेल हा. तर छान वाटलं. आता मुंबईला गेल्याच्या नंतर खूपच जास्त मिस करू. तर चला निघूया ना आता.
हो, चला निघूया.
छान वाटलं मंदिरामध्ये दर्शन करून. आणि इकडे ना वरतून बघा टाकी कशा प्रकारे दिसते. इथे ना साफ वगैरे करतात, म्हणजे आता कसं पावसाळ्यात चिखल वगैरे जास्त होतो तर अधूनमधून साफ करत असतात. आणि ही जुनी टाकी आहे ही इथे, ही अगोदरची होती, खूप जुनी होती, पण ही आता नवीन बांधण्यात आली. ह्याच्या वरती पण अजून एक तिकडे टाकी आहे मंदिराच्या वरती, तर पाणी तिथे पण स्टोअर होतो. हा इकडे ना मंदिराच्या खाली म्हणजे ना तिळाचा रोपटा कोणीतरी लावलेला आहे. सफेद तीळ आहे ना पप्पा?
हो, सफेद तीळ आहे ते.
सफेदवाले, काळ्याचा अलग असतो.
हे बघा, हे सफेद तीळ आहे.
हे बघा आतमध्ये कसे तीळ आलेले आहेत. हे जरा आता ना जून जून कवडे आहेत आपले, जून झाल्याच्या नंतरला सुकवतील ते आणि तीळ बनवतात.
हो, खूप छान.
भरपूर झालं तीळ.
हो, भरपूर आहेत.
हे बघा ना कसले ह्या शेंगा दिसतात ना, त्या शेंगांच्या आतमध्ये असे तीळ असतात.
सगळे आहेत.
भरपूर प्रमाणात झाले ते बघा ना, पूर्ण एक एक सर्व फान भरलेले आहे.
भरलेले आहेत. हो.
चला निघूया आता घरी जायला.
लय डेंजर झोन आहे.
एकदम स्लीपर आहे इकडे बघा. आता कसं मटमटीत खूप जास्त होतो, बघूनच चालायला लागतो, पाय खूपच जास्त स्लीप होतात.
पावसाळा आहे ना सगळं.
हे माझ्यासारखे स्लीपर तर अजिबात घालून नका येऊ, इथून जाम रिस्की. सणासुदीला येतात सर्व
हो, सगळी गणपतीला, शिमग्याला, गौरीला येतात.
आता. हो.
न नाही येत.
गाव आता गावात जास्त म्हातारी कोतारी माणसं ना.
म्हातारीच माणसं, कोण टणका माणूस नाही.
हो, फक्त सणासुदीला आला की गाव भरतं.
घाबरत कोण नाही.
हो ते तर आहे. तर आम्ही जास्त टाइम राहता आहो.
हो, तुम्ही राहता तर बाकी नाही. बाकी सकाळी येतात, सांची जातात, अशी करतात.
आता एक एक दिवसासाठी पण येतात ना बरी मंडळी.
येतात सकाळची पण येतात, सांची जातात.
हो, गावाला जी मस्त ना राहायला.
हा, गावाला म्हणजे हवा चांगला, बघाय चांगला, हिरवागार सगळा दिसतं.
हो हो, ते तर आहे. तर मंडळी आमच्या घराच्या खाली ना हा इकडे कढीपत्त्याचं झाड आहे. तर बोलला की जाताना आपण हे सर्व कढीपत्ता घेऊन जाऊया. हे कसं सुकवल्याच्या नंतरला ना आपण भाजीत वगैरे टाकू शकतो.
तर आता ना मी आमच्या घराच्या खाली आलेलो आहे आणि घराच्या खाली ना हा असा कढीपत्त्याचं झाड आहे. तर बोललो की मुंबईला जाताना घेऊन जाऊया थोडेसे. हे कसे सुकवून ठेवले ना की बरे पडतात रस्स्यामध्ये, कालवणामध्ये घालायला. तर आपल्याला ना अशा प्रकारे जुनजुन पानं घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा सुगंध छान असतो. कवल्या पानांचा एवढा सुगंध येत नाही. हे बघा, हे वरच्या साईडलाच ना ती सर्व कवली आहेत, आपल्याला खालची सर्व पानं घ्यायची आहेत. वेल पण आहे आतमध्ये, मस्त पण सुगंध पण एवढा भारी सुटलाय ना, तर मी काढतोय तर एकदम मस्त सुगंध आलाय. चला काढून घेतो सगळे. तर इकडे ना आता सर्व कढीपत्ता काढलेला आहे मी, हा बघा बऱ्यापैकी काढला आणि मस्त सुगंध सुटलेला आहे, जाम भारी आहे. इथं सुकवून पण ठेवू आपण याच्यातले काही. तर इकडे ना आता मी जेवायला बसलेलो आहे आणि आज बघताय मस्तपैकी आपण केळीच्या पानात सर्व जेवण वाढलेलं आहे. इकडे ना ही सर्व वालाची भाजी आहे, रस्स्यामध्येच बनवलेली आहे. इकडे चटणी आहे, हा मस्त ना चिरलेला सुकाट आहे, आपण भाजलेला आहोत. इकडे भात आहे, त्याच्यावरती मसुराची डाळ घेतलेली आहे आणि इकडे भाकरी आहे. आज बघताय मस्तपैकी हा आपला जेवण आहे. तर इकडे ना आता पप्पा सुद्धा जेवायला बसलेले आहेत आणि तिकडे आई सुद्धा आहे. आणि बाबा केळीच्या पानात खायची मजाच वेगळी ना.
हो, गावाला आल्यावर गावात तेरीची पानं जास्त असतात ना केळीची, त्यामुळे त्याचाच वापर करतो आता.
हा,
म्हणजे ताटं धुवायला बरं पडतं, ताटं धुवायला टाइम कमी भेटतो, पाणी नाही वापरत.
हो. आई कसं झालं जेवण?
जेवण मस्त झालंय.
हा,
आणि केळीच्या पानात ना चटणीनं सुकाटनं भाकरी खाली ना तरी पण खायला मजा येतं.
हो, ते तर आहे.
आणि आमच्याकडे ना आता पानं भरपूर आहेत आताच्या टायमाला, म्हणजे ही चवळीची पानं ना कुठे तुम्ही रस्त्याला जाशील ना तिकडे ही पानं आहेत, मग आम्ही जाता तिकडून पानं घेऊन येतो जेवायला.
आता आमच्या घराच्या आजूबाजूला पण ना भरपूर अशी पानं आहेत. तर आज बोललाय की मस्त केळीच्या पानातच जेवूया, तर या सर्वांनी जेवायला. तर मंडळी आज ना आपल्या गावातला शेवटचा दिवस होता आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपण फिरून आलो, म्हणजे मंदिरामध्ये गेलो होतो, थोडीशी तयारी वगैरे केली. उद्याची सर्व पॅकिंग तर असणारच आहे, पण जेवढा आज होईल ना तेवढा आज केलं, म्हणजे उद्या कशी गडबड नको परत निघताना. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.